महाराष्ट्राच्या नाशिक जिल्ह्यातील प्राचीन त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग दर्शन भाविकांना त्रासदायक. नमस्कार, मी संजीव महामुनी. 12 ज्योतिर्लिंगांपैकी त्र्यंबकेश्वर हे देवस्थान नाशिकपासून 28 किलोमीटर व नाशिक रोडपासून 40 किलोमीटर अंतरावर त्र्यंबक शहरावर वसलेले आहे. या देवस्थानचे वैशिष्ट्य म्हणजे महादेवाच्या पिंडीच्या गर्भामध्ये 1 इंचाचे 3 शिवलिंग म्हणजेच त्रिदेव ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा अवतार मानले जाते. पहाटे होणाऱ्या पूजेनंतर गर्भावर पंचमुखी मुकुट चढवला जातो अशी माहिती मिळते. त्यामुळे या देवस्थानाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. शेकडो हजारो किलोमीटर अंतरावरून भाविक सहकुटुंब मोठ्या विश्वासाने दर्शनासाठी प्रसन्न मनाने येत असतात. भाविकांच्या तुफान गर्दीमुळे त्र्यंबकेश्वरची ख्याती लक्षात येते. मात्र या पेशवेकालीन मंदिराच्या कोरीव कळसावर गवत व झाडांच्या रोपट्यांनी अतिक्रमण केल्यामुळे भविष्यात या कळसाला जीर्णत्वामुळे धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मंदिरात येणाऱ्या भाविकांना अनेक संकटांचा सामना करावा लागतो. येथील कर्मचाऱ्यांचा उद्धटपणा भाविकांच्या श्रद्धा पायदळी तुडवतो असे म्हणावे लागेल. कित्येक किलोमीटर अंतरावरून दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी दुपार 2 नंतर श्रद्धेने आलेल्या एका भाविकाने दिलेल्या माहितीनुसार शिस्तबद्ध रीतीने रांगेने दर्शनासाठी आलेल्या तरुणाने पूजा साहित्याची परडी महादेवाला वाहण्यासाठी एका कर्मचाऱ्याकडे सोपवली असता ती परडी चक्क कचराकुंडीत त्या कर्मचाऱ्याने ओतली, जी कचराकुंडी पूर्ण ओसंडून वाहत होती. म्हणजेच भाविकांच्या किती परड्या देवदर्शनाआधी कचऱ्यात जमा झाल्या होत्या. DevsthanTrust ने या प्रकरणी डोळे उघडून मंदिराची व्यवस्था करावी. सुरक्षा रक्षक कोणाच्या सुरक्षेसाठी आहेत हे पाहावे. मंदिरामध्ये येणारा निधी, शासनाचा निधी योग्य ठिकाणी योग्य प्रकारे खर्च होऊन भाविकांच्या श्रद्धेला तडा जाऊ नये. मंदिराचा जीर्णोद्धार योग्य पद्धतीने व्हावा. एकंदरीत सर्व देवस्थान ट्रस्टीजनी शेगावच्या गजानन महाराज देवस्थानचा आदर्श घ्यावा अशी भाविकात चर्चा सुरू आहे.